Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पहलगाम हत्याकांडाचा, पहलगाम हत्याकांडाचा, पहलगाम येथील झालेल्या भ्याड हल्ल्याचा, पहलगाम येथील झालेल्या भ्याड हल्ल्याचा.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ मायणीमध्ये कॅन्डल मार्च. काश्मीरमध्ये पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या अंधाधुंद गोळीबारात जवळपास 27 पर्यटकांचा मृत्यू झाला. या निषेधार्थ देशभरातून निषेध मोर्चे काढण्यात आले. अतिरेक्यांचा व पाकिस्तानचा निषेध केला गेला. याच धर्तीवर मायणी येथे या हल्ल्याच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च काढण्यात आला. यामध्ये सर्व जाती धर्मातील लोक सामील झाले होते. मायणी ग्रामस्थ व मायणी पत्रकार संघ यांच्या वतीनं हा कॅन्डल मार्चचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच प्रतिनिधी रणजित माने, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक डॉक्टर विकास देशमुख, मेडिकल असोसिएशनचे प्रमोद महामुनी, सुनील भिसे आदीसह महिला वर्ग तसेच सर्व जाती धर्माचे लोक स्वयंस्फूर्तीने कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले होते. प्रतिनिधी मारुती पवार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.